नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बड्या नेत्याला झाला पश्चाताप, बड्या नेत्याची पुन्हा घर वापसी. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. दोन दिवसापूर्वी राष्ट्रवादी sharad pawar गटाचे नेते अभिजित पवार यांनी राष्ट्रवादी ajit pawar गटात प्रवेश केला होता. मात्र त्यानंतर आता त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश केला आहे. अभिजित पवार हे दोन दिवसामध्ये शरद पवारांकडे परतले आहेत. अभिजित पवार यांच्यासह हेमंत वाणी यांनी देखील ajit pawar गटात प्रवेश केला होता. मात्र आता पुन्हा एकदा अभिजित पवार यांची घरवापसी झाली आहे. ajit pawar गटात प्रवेश करण्यासाठी आपल्यावर दबाव होता असा गौप्यस्फोट अभिजित पवार यांनी यावेळी केला होता. ते पुढे बोलताना म्हणाले की नजीम मुल्ला यांनी पक्षप्रवेशासाठी आपल्याला ब्लॅकमेलिंग केलं, पण त्या ब्लॅकमेलिंगला मी आता बळी पडणार नाही. माझी एवढी चूक झाली की मी साहेबांशी बोलायला हवं होतं, पण मी तणावात होतो, त्यामुळे हा सर्व प्रकार घडला. राजकारणात सगळा सावळा गोंधळ सुरू आहे असं अभिजित पवार यांनी म्हटलं आहे. अभिजित पवार यांची पुन्हा एकदा राष्ट्रवादी sharad pawar गटात घरवापसी झाली आहे. अभिजित पवार हे जितेंद्र आव्हाड यांचे निकटवर्तीय मानले जातात. आव्हाड यांचे विश्वासू अशी त्यांची ओळख आहे. दोन दिवसापूर्वी त्यांनी राष्ट्रवादी ajit pawar गटात प्रवेश केला होता. मात्र त्यानंतर ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी sharad pawar गटात परतले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.